नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण झटपट असं वांग्याचं भरीत रेसिपी येथे पाहणार आहोत. उन्हाळ्यामध्ये दररोज नेहमी भाजी काय करायची हा प्रश्न सर्वांनाच पडतो, परंतु या पद्धतीने अगदी झटपट आपण वांग भाजून त्याचं परतून असं भरीत रेसिपी करू शकतो. रेसिपी अगदी साधी सोपी आहे, परंतु चवीला एकच नंबर लागते आणि सगळेजण अगदी आवडीने खाऊ शकतात. अगदी पाच मिनिटात झटपट अशी तयार होणारी ही रेसिपी आहे, तर नक्की पहा. त्यासाठी सर्वप्रथम येथे मी दोन वांगे मोठे असे काढून घेतलेले आहेत. वांगे काढताना आपल्याला कीड वगैरे पाहून घ्यायचे आहे. त्यानंतर अर्ध देठ आपल्याला येथे काढून घ्यायचा आहे. संपूर्ण देठ न काढता फक्त जो पानासारखा भाग असतो तो काढून घ्यायचा, त्यामुळं वांग छान आतपर्यंत भाजतं आणि झटपट असं भाजलं जातं. देठ आपल्याला तसंच ठेवायचं आहे, म्हणजे पकडण्यासाठी त्याची मदत होते. आता तेल घेऊन आपल्याला दोन्ही वांग्यांना इथं या पद्धतीने तेल लावून घ्यायचं, म्हणजे त्याची साल झटपट अशी मोकळी होते, साल काढायला तेलाची मदत होते. त्यानंतर आता तेल लावून झाल्यावर गॅसवर एक जाळी ठेवायची, गॅस चालू करायचा आणि त्यानंतर हे दोन्ही वांगे आपल्याला मध्यम आचेवर छान असे मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. एका बाजूने छान असे भाजून झाल्यानंतर आपल्याला दोन्ही वांग्यांना पलटी मारून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूवर सुद्धा छान असे भाजून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने आपल्याला सर्व वांग छान असं मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. अगदी दोन ते चार मिनिटात हे वांगे अतिशय मऊ असे होतात. आणि अजून एक पद्धत म्हणजे वांग आपल्याला थोडंसं भाजून झाल्यानंतर या पद्धतीने खाली आपटून घ्यायचं किंवा त्यावर हात मारून घ्यायचा, म्हणजे आपल्याला वांग कसं भाजलं आहे ते लगेच समजतं. आणि या पद्धतीने थोडंसं भाजून झाल्यानंतर दाबून घेतल्यामुळं ते वांग आतपर्यंत भाजलं जातं. ही गावाकडची अगदी साधी सोपी पद्धत आहे. आता हे पहा, बुडाकडचा भाग जास्त असा भाजून घ्यायचा, तेथे आपल्याला कच्चं ठेवायचं नाही, त्यामुळं वांग अगदी मौसूद असं भाजलं जातं. आता दोन्ही वांगे छान असे भाजून झाले. गॅस येथे आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. वांगे छान असे थंड करून घ्यायचे. त्यानंतर वरची साल आपल्याला हाताने या पद्धतीने काढून घ्यायचं. आपण वांग भाजताना तेल लावल्यामुळं हे साल अगदी झटपट अशी निघत आहे, त्यामुळं तेल लावण्याची टीप नक्की फॉलो करा, त्यामुळं वांग अगदी क्लीन कट आणि स्वच्छ निघतं. आता हे फोडून पाहायचं, त्यामध्ये आळे वगैरे आहे का, जर असेल तर ते वांग आपल्याला भरतासाठी न घेता टाकून द्यायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या वांग्याची साल सुद्धा आपल्याला याच पद्धतीने काढून घ्यायची आहे आणि तेही वांग आपल्याला फोडून घ्यायचं आहे. हे पहा, आता सर्व साल आपली येथे काढून झालेले आहे. हे सुद्धा वांग आपण फोडून पाहणार आहोत. हे पहा, हे सुद्धा वांग अतिशय सुंदर असं आतमधून निघलेलं आहे, कीड वगैरे काही लागली नाही. आता गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये दोन पळ्या तेल येथे घालून घेतलेलं आहे.
तेल छान तापल्यानंतर येथे अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी छान तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरे यामध्ये फोडणीसाठी घालून घेतले. त्यानंतर लसूण घालून केलेला हिरव्या मिरच्याचा ठेचा एका चमच्याच्या प्रमाणात आपण यामध्ये घालून घेतला. फोडणी छान तयार झाल्यानंतर यामध्ये फोडून घेतलेले वांगे आपल्याला घालून घ्यायचे आहेत आणि छान असे तेलामध्ये आपल्याला येथे परतून घ्यायचे आहेत. अगदी एक मिनिटासाठी आपल्याला हे छान असे परतून घ्यायचे, त्यामुळे वांग छान असं मऊ होतं आणि चवीला अतिशय उत्तम असं लागतं. आता यावर आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. येथे मी चिमूटभर मीठ घालून घेतलं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त मीठ मिरची घालू शकता. हे पहा, मंद गॅसवर आपल्याला हे एक मिनिटाकरता छान असं मऊ करून परतून घ्यायचं आहे. त्यानंतर कट करून घेतलेली कोथिंबीर यावर घालून घ्यायचे. सर्व एकत्र आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. वांग येथे आपल्याला छान असं फोडून घ्यायचं आहे. या पद्धतीने वांग आपलं छान असं परतून झालं. अगदी गरमागरम तुम्ही हे चपाती भाकरी बरोबर खाल्लं तर अतिशय सुंदर असं लागतं. याबरोबर तुम्ही दोन भाकरी सहज असे खाऊ शकतात. शिवाय वरण भाताबरोबर खिचडीबरोबर सुद्धा सर्व करू शकता. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, तर नक्की करून पहा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या आनंदी राहा. एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.